वीस वर्षानंतर पुन्हा लढत होणार. ठाकरे आणि राठोड पुन्हा समोरासमोर येणार. कोण कोणावर भारी पडणार? दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा म्हणजे यवतमाळ. याच यवतमाळमधील दिग्रस विधानसभा मतदारसंघात यंदा जातीय समीकरण आणि बदललेलं राजकारण यामुळे यंदाची होणारी लढत रंजक आहे. त्यामुळे इथं नेमकं काय होणार आहे, बंजारा समाजाची यातील प्रमुख भूमिका काय, याबद्दलच बोलूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, tod Marathi मध्ये आपलं स्वागत. मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर दिग्रस हा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यात येतो. या जिल्ह्यातील शेतकरी प्रश्न आणि दुष्काळासोबतच सोयाबीन आणि कापूस भावासाठी होणारी आंदोलनं यासाठी देखील मतदारसंघ ओळखला जातो. दिग्रस विधानसभा मतदारसंघाची लढत हाय व्होल्टेज आहे. गेली चार टर्म संजय राठोड इथले आमदार आहेत. सुरुवातीपासून म्हणजेच दोन हजार चोवीस ला कमी वय असणाऱ्या संजय राठोडांनी Manikrao Thakare यांचा पराभव करत विधानसभा गाठली. नंतर राठोडांनी मागं वळून पाहिलं नाही. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा चार टर्म त्यांनी आमदारकी भूषवली. दिग्रसमधील मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, ग्रामपंचायतीमध्ये संजय राठोड यांचं एक हाती वर्चस्व आहे. पण मधल्या काळात काही घटनांमुळे ते बॅकफुटवर गेले. नुकत्याच झालेल्या लोकसभावर जर नजर फिरवली, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे संजय देशमुख हे विजयी झाले, तर युतीच्या राजश्री पाटील यांचा पराभव झाला. संजय राठोड आमदार असणाऱ्या दिग्रस विधानसभा मतदारसंघातून संजय देशमुख यांना तब्बल आठ हजार सहाशे सदुसष्ट इतकं मताधिक्य मिळाले. त्यामुळे कुठेतरी या ठिकाणी आघाडी थोडीशी फायद्यात दिसते. दिग्रस हा बंजारा बहुल मतदारसंघ आहे. बंजारा समाजाची येथे नव्वद हजारांवर मत आहेत. चाळीस ते पंचेचाळीस हजार कुणबी मतदार आहेत. याशिवाय आदिवासी, मुस्लिम, बौद्ध व ओबीसी समाजाचे प्रत्येकी वीस ते तीस हजार मतदार आहेत. आता मी उल्लेख केला त्याप्रमाणे बंजारा समाजाची मतं इथं लक्षणीय आहेत. नव्वद हजारांवर त्यांची संख्या आहे. युतीचे उमेदवार संजय राठोड बंजारा आहेत. बंजारा समाज पाठीशी असल्याचा दावा ते करतात. त्यामुळे याच मतदारांवर राठोडांचं भविष्य अवलंबून आहे. दुसरीकडे आघाडीच्या काळात मंत्री असताना एका युवतीच्या आत्महत्येप्रकरणी संजय राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर त्यांची राजकीय प्रतिमा हलली. पण याच राठोडांनी शिंदेंना साथ देत युतीमध्ये मंत्रिपद मिळवले. शिवाय राठोडांच्या विरोधात उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता असणाऱ्या बंजारा समाजांचे महंत सुनील महाराज विधानसभा आखाड्यात उतरण्याच्या तयारीत होते. मात्र काही दिवसांपूर्वीच त्यांनी ठाकरे गटाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. यामुळे ठाकरे गटानं बंजारा समाजाची नाराजी ओढून घेतल्याचं मत विश्लेषक वर्तवतात. त्यांची ताकद युतीला लाभणार का आणि त्यामुळे आता राठोडांचं नेमकं काय होणार हे निकाल आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. दुसरीकडे प्रतिस्पर्धी Manikrao Thakare यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर एकदा आमदार राहिलेले ठाकरे पुन्हा वीस वर्षानंतर निवडणुकीला उभारलेत. दोन हजार चार ला पराभव झाल्यानंतर त्यांनी मतदारसंघात जास्त लक्ष दिलं नाही असं मतदार सांगतात. पण काँग्रेस पक्षात त्यांचा मान वाढल्याचं देखील पाहिलं जातं. शिवाय आता वीस वर्षानंतर पुन्हा मैदानात उतरल्याने सहानुभूती त्यांना मिळू शकते.
शिवाय Manikrao Thakare यांची मदार कुणबी समाजावर असली तरी मतदारसंघातील सकल कुणबी समाजानं संजय राठोड यांना समर्थन जाहीर केल्याने आता हा समाज काय निर्णय घेतो हेही महत्त्वाचं ठरणार आहे. प्रचाराचे मुद्दे कोणते असतील याबद्दल सांगायचं झालं तर मतदारसंघात एम I D C आहे, पण एकही मोठा उद्योग नाही, त्यामुळे रोजगाराचा प्रश्न इथं वारंवार डोकं वर काढतो. सिंचनाचे प्रश्न देखील असतात. त्यामुळं बदललेली राजकीय समीकरणं आणि जातीय समीकरणं याचा मेळ बसवत दिग्रस विधानसभा मतदारसंघातील आमदार ठरणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? कोण असेल दिग्रस विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून T O D Marathila subscribe करा.